महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मराठवाड्यातील पहिल्या BI fun पार्कचा शुक्रवारी वसमतला शुभारंभ. सर्व प्रकारचे क्रीडा गेम, मनोरंजन, रेस्टॉरंट, गार्डन आदी सर्व सोयी सुविधा एकाच छताखाली उपलब्ध होत असलेल्या मराठवाड्यातील पहिल्या BI fun पार्कचा भव्य शुभारंभ वसमतला शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न. BI builders and डेव्हलपर्सद्वारे परभणी रोड, वसमत येथे जवळपास 17 एकर परिसरात उभारण्यात आलेल्या तिरुपती नगर येथे हा भव्य पार्क उभारण्यात आला असून यात लहान मुले, युवा, तरुण सह ज्येष्ठ नागरिकांच्या आवडीचे इनडोअर आणि आउटडोअर गेम, क्रिकेट व football turf, swimming pool, arcade game, baby pool, cafe व restaurant, birthday celebration, kiddie ride, rain dance, भव्य गार्डन उपलब्ध राहणार आहे. BI builders and developers व्यवस्थापक शेख जलील शेख इस्माईल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकारचे क्रीडा गेम, मनोरंजन, रेस्टॉरंटची उत्तम व्यवस्था या पार्कमध्ये करण्यात आली आहे. या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्यासह अनेक वचन शहरातील मान्यवर उपस्थित होते. BI fun park आयोजन हिंगोलीचे माजी नगराध्यक्ष हाजी शेख इस्माईल, माजी उपनगराध्यक्ष शेख निहाल भैया, BI builders and developers Shaikh Jaleel यांनी केलेली आहे.
आज प्रथमच वसमत शहरामध्ये तिरुपती नगर येथे BI fun park या फन झोन तथा रेस्टॉरंटचा उद्घाटन समारंभ आहे. सदर फन झोन हा अत्यंत उत्कृष्टरित्या इथं बांधण्यात आलेला आहे. याच्यामध्ये स्विमिंग पूलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खेळण्यासाठी टर्फ आहे, ज्याच्यामध्ये फुटबॉल व क्रिकेट तसेच दुसरे गेमसुद्धा आपण खेळू शकतात. तसेच लहान मुलाकरिता इनडोअर गेमची व्यवस्था करण्यात आलेली आहे व इथं रेस्टॉरंट देखील राहणार आहे. त्या रेस्टॉरंटमध्ये सर्व प्रकारचे स्वादिष्ट व उत्कृष्ट चायनीज व इंडियन भोजन मिळणार आहेत. या फन झोन आणि फन पार्कमुळे वसमत शहरवासियांकरिता सहल करण्यासाठी अत्यंत चांगली सुविधा झालेली आहे. माझी सर्व वसमतकरांना व हिंगोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या फन झोनचा लाभ घ्यावा व परिसरातील लोकांनी देखील इथं येऊन चांगल्या प्रकारे एन्जॉयमेंट करावे व भविष्यात यापुढे याला अत्यंत आधुनिकरित्या याचा डेव्हलपमेंट करण्यात येईल व भविष्यात हे फन झोन आपल्या हिंगोली जिल्ह्यातील उत्कृष्ट असा फन झोन ठरेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.